श्री स्वामी समर्थ. आषाढी अमावस्याला करा हे उपाय. पितृदोष कमी होण्यासाठी काही प्रभावशाली उपाय. आषाढ अमावस्या वर्षातील सर्वात मोठी व तितकीच प्रभावी मानली जाते. तोडगे उपाय करण्यासाठी ही अमावस्या प्रभावशाली आहे. वर्षात काही अशा तिथी असतात ज्या तिथीवरती आपण काही तोडगे केले तर त्याचा रिझल्ट आपल्याला लवकरच मिळतो. त्यापैकी एक ही तिथी अशी आहे, काही तोडगे केले तर त्याचा रिझल्ट आपल्याला नक्की पाहायला मिळेल. ही अमावस्या फक्त महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये विविध राज्यामध्ये विविध नावाने ओळखली जाते आणि साजरी केली जाते. एवढे महत्त्व या आषाढी अमावस्येला आहे की ही अमावस्या उपाय तोडगे करण्यासाठी प्रभावी आहे. त्याचबरोबर ज्या नकारात्मक गोष्टी असतात, तंत्र मंत्र या गोष्टीसुद्धा या दिवशी जास्त प्रमाणात केल्या जातात. त्यामुळे स्वतःची आणि कुटुंबाची आवर्जून काळजी घ्यायला हवी. काही अशा गोष्टी आहेत की ज्या दुसऱ्याच्या घरी चुकूनही या दिवशी खायला नको आहेत. आवर्जून या दिवशी पांढऱ्या व गोड असे पदार्थ बाहेर खाणे टाळा. आषाढी अमावस्या दिवशी दीपपूजन केले जाते, म्हणून याला दीप अमावस्या असेही म्हटले जाते. अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी दीपपूजन केले जाते. त्यामुळेच आषाढी अमावस्येला दीप अमावस्या असे म्हणून ओळखले जाते. दुसऱ्या दिवसापासून श्रावणाची सुरुवात होते. भरपूर पाऊस, अंधारून येणे हे श्रावणाचे वैशिष्ट्य आहे. या दिवशी घरामध्ये ठेवलेले दिवे, निरंजने काढले जातात, धुतली जातात, स्वच्छ केले जातात. त्यानंतर या दिव्यांची पूजा केली जाते आणि या दिवशी स्पेशल कणकेचे दिवे बनवून या दिव्यांना ओवाळले जाते. या दिवशी आवर्जून गूळ आणि लाह्या याचा नैवेद्य या दिव्यांना दाखवला जातो. तसेच पितरांचे स्मरण करण्यासाठी, दानधर्म करण्यासाठी अमावस्या तिथी महत्त्वाची मानली जाते. तसेच आषाढी अमावस्या ही गंगा स्नान, तीर्थस्नान करण्यासाठी हे महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी संध्याकाळी तुम्हाला प्रदोष काळामध्ये म्हणजे रात्री 6 नंतर पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. तसेच या दिव्याजवळ येणारे किडे मुंगे हे दिव्यातील काही कण खाऊन ते तृप्त होतात. हे अप्रत्यक्षपणे अन्नदानाचे स्वरूप आहे. तुम्हाला पितरांचा त्रास होत असेल, घरात काही अडचणी येत असेल, तुमचे काम यशस्वी होत नसेल किंवा मुलांचे लग्न वगैरे ठरत नसतील, घरातील व्यक्ती सतत आजारी पडत असेल, औषध घेऊनसुद्धा काही फरक पडत नसेल, तुमच्या घरात मंगल कार्य होत नसेल, तुमचे स्वतःचे घर घेण्यास काही अडचणी येत असतील, मुलाबाळांना संतानप्राप्तीसाठी समस्या येत असतील, त्यासाठी तुम्ही या आषाढ अमावस्येला किंवा प्रत्येक महिन्यामध्ये ज्या अमावस्या येतात त्या त्या तिथीला सुद्धा तुम्ही हा उपाय केला तर त्याचा फरक तुम्हाला नक्की जाणवेल. तुम्हाला पितरांसाठी हा वेगळा दिवा बनवायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला वेगळे पीठ मळून पिठाचा दिवा बनवायचा आहे. एक मूठभरच पीठ घ्यायचं आहे, कारण यातील कणिक तुम्ही दुसऱ्या कशासाठीही वापरू नये. एक दिवा तयार होईल तेवढेच पीठ घ्या. त्या पिठामध्ये मीठ, हळद वगैरे काहीच घालायचं नाही. नंतर त्याचा एक दिवा बनवायचा आहे. तो दिवा एकमुखीच बनवायचा आहे. त्यामध्ये मोहरीचे तेल टाकायचे आहे व एक कापसाची वात टाकायची आहे व हा दिवा डायरेक्ट जमिनीवर न ठेवता खाली एखादा पुठ्ठा किंवा एखादे झाडाचे पान त्याच्या खाली ठेवा. तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजासमोर दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा ठेवायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेची जी भिंत आहे त्या दक्षिण दिशेला दिव्याची ज्योत करून हा दिवा पितरांचे स्मरण करून लावायचा आहे. तसेच एका ग्लासमध्ये थोडेसे पाणीही ठेवायचे आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे व या दिव्याला नमस्कार करायचा व दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांनाही नमस्कार करायचा व दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो दिवा एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे व जे पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला घालायचे आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पितरांसाठी दीप प्रज्वलित केला तर तुमच्या बऱ्याच समस्या अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.